आता आपण आलेलो आहोत सावळीविहीर फाटा येथे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 सावळीविहीर सिन्नर सावळीविहीर ते अहमदनगर ह्या रस्त्यावरती सावळीविहीर फाट्यावरती उड्डाणपूल बांधण्यात येत आहे. या उड्डाणपुलाला जो भरावा टाकला त्या भराव्याला कुठलीही प्रकारची वाहतूक न होता तडे पडण्यास सुरुवात झालेली आहे. हे तडे म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी वापरण्यात आलेल्या मातीमुळे ही माती फाकली आणि माती फाकल्यामुळे या ठिकाणी मोठे मोठे जवळजवळ 1.5 ते 2 इंच रुंदीचे आणि 2 फूट खोलीचे तडे पडलेले आहेत. हा जो भरावा आहे तो ह्या बाजूला कललेला आहे आणि तिकडच्या बाजूला देखील कललेला आहे. या संपूर्ण भराव्याला तडे तर पडले जातात, त्याला पोट सुटलेलं आहे. हे इतकं तर निकृष्ट काम झालेलं आहे. आपण बघू शकता की याच्यामध्ये जवळजवळ 2-2 फुटापर्यंत काडी जाते खाली. अशा परिस्थितीमध्ये ह्या संपूर्ण भराव्यामध्ये माती टाकल्यामुळं हा भरावा निकृष्ट झालेला आहे. अधिकाऱ्यांकडे माती टाकल्याचं कामाचा चालू असतं तेव्हापासून मी तक्रारी करतो, पण आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. या संदर्भामध्ये मी पत्रव्यवहार देखील केलेला आहे आणि आता त्यांनी कुठल्या प्रकारची कारवाई नाही केली, ठेकेदारावरती कुठल्याही प्रकारची ॲक्शन नाही घेतली. त्यामुळे आता उच्च न्यायालयात जाण्याशिवाय पर्याय नाही, कारण ही राष्ट्रीय संपत्ती आहे. राष्ट्रीय संपत्तीचा हा ऱ्हास झालेला आहे, याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. ही शोकांतिका आणि खेदाची बाब आहे. आपण तडे बघतायत, त्या तड्यांमध्ये बघा आपण दोन दोन फुटापर्यंत खाली काड्या जात आहेत. ही काडी बघा आता, ही काडी जी आहे ही 2.5 फुटाची काडी आहे. आता बघा आपण बघू शकता ही काडी आतापर्यंत 2 फूट गेलेली मध्ये खाली, याच्यापेक्षा खोल आहे. हे तडे इतके खोल आहेत. त्याचा रुंदी जर बघितली आपण तर ही 2.5 इंचापेक्षा जास्त ही रुंदी आहे. 1 लिटरची पाण्याची बाटली, ही आपण बाटली आहे आपल्याजवळ, ही जी बाटली आहे ही 1 लिटरची पाण्याची बाटली अशीची अशी मध्ये जाते.
इतकी खोल जाते. अशा पद्धतीने हे तडे पडलेले आहेत. याच्यावरती शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. या रस्त्यावरती, ह्या पुलाच्या कामावरती 14 कोटी 88 लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि याचा टोल सिन्नरजवळ वसूल केला जात आहे. साई भक्त या रस्त्याने प्रवास करणार आहे. साई भक्तांच्या जीविताला हा धोका निर्माण होणार आहे. याची तात्काळ दखल घेणं जरुरी आहे. असं जर केलं नाही ते धोक्यादायक बाब आहे. आपण हे बघू शकता, हा जो पूल आहे या पुलाला ह्या ठिकाणी इथपासून मध्यापासून भेग पडलेली आहे. ही भेग अशी कंटिन्यू होत हा जो बीम आहे या बीमला मध्यभागी तडे गेलेले आहेत. हा तडा खाली मोठा आहे, हळूहळू वरती बारीक होत चालला. कालांतराने याचा तुकडा पडणार आहे आणि हा खाली पडू शकतो. ही जर आपण इथून तिथून बघितलं, याला कुठलाही गुन्हा वळमा नाही आहे, कुठलाही गुन्हा वळमा नाही. हा जो भरावा आहे हा वाकडा तिकडा झालेला आहे. याचा अर्थ हे काम कुठल्याही प्रकारचं सुपरविजन न करता केवळ अधिकाऱ्यांना मिळालेलं कमिशन, लोकप्रतिनिधींना मिळालेलं काहीतरी घबाड यातून हे काम झालेलं आहे. याचे तात्काळ कारवाई होणे जरुरी आहे. हा संपूर्ण भरावा ह्या बाजूला कललेला दिसतोय, आपण बघू शकता पूर्ण कललेला दिसतोय या, आणि भविष्यात हा फार मोठा धोका निर्माण होणार आहे. शासनाने हे काम खोदावं, ही माती काढून टाकावी, यात मुरुम भरावा, याचं रोलिंग व्यवस्थित व्हावं, याचं पाणी व्यवस्थित मारलं जावं आणि नंतर हे काम चालू करून कंप्लीट करावं. आणि तो जो ठेकेदार आहे ज्याने कोणी काम केलेलं आहे त्याला तात्काळ काळ्या यादीत टाकावं, त्याच्याकडे दंडात्मक कारवाई होऊन पैसे वसूल व्हावे. हे 14 कोटी 88 लाख हे टॅक्स पेयरचा हार्ड अर्न मनी आहे, असा वायात खर्च करण्यासाठी नाही. अहो, नॅशनल हायवेचा असंच नाही, तर आपण तुम्ही समृद्धी हायवेवरती तुम्ही जरी गेला आत्ता तर किलोमीटर 507 पासून तर 520 पर्यंत अशाच पद्धतीचे तडे समृद्धी महामार्गाला देखील गेलेले आहे. त्या संदर्भात मी पुढे तक्रार करणार आहे. शोधाचा विषय आहे की कोपरगावपासून तर नगरपर्यंत 1992 पासून तर आजपर्यंत हा रस्ता कायम रखडलेला आहे. मला असं वाटतं की ह्या तालुक्यामध्ये म्हणजे कोपरगाव, शिर्डी, राहता, राहुरी, अहमदनगर ह्या तालुक्यांमधून या लोकांना असं वाटतं की साईबाबा संस्थांचा विकास झाला नाही पाहिजे म्हणून हा रस्ता होऊ देत नाहीत. या रस्त्याला ट्रॅफिक कमी होत चाललेली आहे. जड वाहतूक इथे जवळजवळ रोजची 8,000 ट्रक वाहतूक करत होते, आता ती कमी झालेली आहे. कारण केवळ रस्ता गेले कित्येक वर्ष खराब आहे. आजूबाजू सगळे रस्ते चांगले आले, सगळ्या जिल्ह्यांचे रस्ते चांगले आहेत, फक्त आपल्याच जिल्ह्याचा रस्ता, अहिल्यानगरचा रस्ता हा खराब आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांकडे, सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे याची तक्रार झालेली आहे.